Niphad पूर्व भागात शेतात पाणी साचल्यानं आणलेलं बियाणं पेरता आलं नाही. यामुळे देवगाव येथील शेतकऱ्यानं पडून असलेलं बियाणं विक्री करून मिळालेले पैसे थेट राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना मनी ऑर्डरनं पाठवून हे पैसे वापरून माझ्यासाठी एक रमीचा डाव खेळा आणि काहीतरी रक्कम जिंकून पाठवा अशी विनंती केली आहे. योगेश राजेंद्र खुळे असे या शेतकऱ्याचं नाव असून ते निफाड तालुक्याच्या पूर्व भागातील देवगाव येथील रहिवासी आहेत. यंदाच्या हंगामात गट क्रमांक तीनशे सदतीस ऑब्लिक तीन मधील शेतजमिनीत पेरणीसाठी त्यांनी प्रत्येकी अठराशे पन्नास रुपये किमतीच्या तीन पिशव्या असं एकूण पाच हजार पाचशे पन्नास रुपयांचं बियाणं विकत घेतलं. मात्र सततच्या पावसानं जमिनीत पाणी साचून जमीन नापीक झाली, बियाणं पेरता आलं नाही. याच पार्श्वभूमीवर योगेश खुळे यांनी कृषीमंत्री यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ पाहिला. त्यातून माझे बियाणे तसेच पडू नये, यामुळे उत्पन्न नाही, त्यामुळे आर्थिक परिस्थिती बिघडली आहे. आत्महत्या करण्यापेक्षा बियाणं विकून पैसे कृषी मंत्र्यांना पाठवले तर ते माझ्यासाठी रमीचा डाव खेळतील आणि जिंकलेले पैसे मला पाठवतील अशी कल्पना त्यांच्या मनात आली आणि ही संकल्पना कृतीत आणून त्यांनी कृषी मंत्र्यांना मनी ऑर्डर करून पैसे पाठवलेत. शेतीचा डाव हरल्यानं वैफल्यात गेलेल्या या शेतकऱ्याच्या शब्दांमध्ये उपहास असला तरी पण त्यामागे सखोल वेदना देखील आहेत. या प्रकारामुळे कृषीविषयक धोरणं, बियाणांचं नुकसान, हवामानातील अनियमितता आणि शेतकऱ्यांच्या बेभरवशाच्या जीवनशैलीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. खुळे यांची ही व्यथा एकट्याची नाही. Nashik जिल्ह्यातील शेकडो शेतकरी यंदा नापिकीच्या कडेलोटवर आहेत. हवामान बदल, अनियमित पावसाळा, अपुरी सरकारी मदत आणि नशिबाचा खेळ यामुळे बळीराजा पुन्हा एकदा संकटात सापडलाय. त्यामुळे खुळे यांची रमीच्या उदाहरणातील व्यथा ही केवळ उपहास नाही, तर शासन व्यवस्थेकडे शेतकरी आणि शेतीचा टाकलेला आरसा आहे. पावसाच्या फसव्या हंगामात शेती उद्ध्वस्त झाली, नशिबानं साथ दिली नाही, शेतीतून काहीच मिळालं नाही, माझ्या हातात काही उरलेलंही नाही, मला रमीचं काही ज्ञान नाही, शेतीही पडीक पडली आहे. बियाणं विकून मिळालेले पाच हजार पाचशे पन्नास रुपये मी कृषी मंत्र्यांना मनी ऑर्डरनं पाठवलेत. त्यांनी माझ्यासाठी रमी खेळावी आणि जिंकल्यास पैसे पाठवावे अशी मागणी त्यांनी केली आहे.
मी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांच्या जिल्ह्यातील शेतकरी बोलतोय. आज आमच्या शेतांची ही अशी झालेली अवस्था. तर मी शेतामध्ये पेरण्यासाठी जे बियाणं घेतलं होतं ते माझे तसंच पडून आहे. या ठिकाणी कुठलीही पेरणी केलेली नाही. मला शेती सोडून दुसरं कुठलंही उत्पन्नाचं साधन उपलब्ध नाही आणि आज ही समस्या माझी एकट्याची नसून हजारो शेतकऱ्यांची आहे. जमीन ही पूर्ण नापीक होत चाललेली आहे आणि या ठिकाणी जे पावसाचं पाणी व इथं येणार बाहेरगावावरून येणारं जे नाल्यांचं ओढ्यांचं पाणी आहे त्याचा कुठल्याही प्रकारे निचरा होत नाही आहे. तर मी असा निर्णय घेतला आहे की जे माझ्याकडे बियाणं पडून आहे तर त्याचा मी ते बियाणं मी विकून आणि त्यातनं जे आलेले मला मी अठराशे पन्नास रुपये प्रति बॅगनी सोयाबीनचं बियाणं घेतले होते, त्यातनं मला पाच हजार पाचशे पन्नास रुपये मिळाले. ते बियाणं मी आपले राज्याचे कृषी मंत्री यांचा आता दोन तीन दिवसापूर्वीचा झालेला व्हायरल व्हिडिओ बघून मला असे कळले की जंगली रमी खेळताना कृषी मंत्र्यां कृषी मंत्री जंगली रमी खेळून पैसे मिळवत आहे. तर मी मला मिळालेले पाच हजार पाचशे पन्नास रुपये आदरणीय कृषी मंत्री साहेब यांना मनी ऑर्डरद्वारे पाठवत आहे व मिळाले पैसे माझी एकच कृषी मंत्र्यांना आव्हान आहे की मिळालेल्या पैशातून तुम्ही माझ्यासाठी माझ्या एक शेतकऱ्यासाठी एक डाव खेळावा व मला त्यातनं काही जो नफा मिळेल तो मिळण्याची मला अपेक्षा लागून आहे व यातून जर खरोखर पैसे जिंकता येत असतील तर मी माझ्या आजूबाजूच्या असणाऱ्या शेतकऱ्यांना पण प्रोत्साहित करेल की आपले राज्याचे कृषी मंत्री इथे जंगली रमी खेळून पैसे मिळवून देता व त्यांनाही तुम्हाला पैसे पाठवण्याचा आग्रह करेल.
Nashik Mazha न्यूजसाठी किरणकुमार आवारे, निफाड.